सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत सो. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत सो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून दी पाप पुण्यांगा. मनोजवं मारुततुल्यवेगं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री गुरुचरण श्री गुरूंचे. विठ्ठल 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 विठ्ठल. आज कीर्तनरूपी सेवा मौजे गुटेवाडी म्हणजे माझंच गाव. मागच्याही कीर्तनात सांगितलं होतं की माझं गाव म्हणजे माझं माहेरच वाटतंय, असं की आपलेच माणसं सगळे, असं इथं काही म्हणजे भीती वगैरे किंवा असं दडपण काहीच वाटत नाही, सगळं आपल्या घरच्यासारखं एकदम इथलं कीर्तन म्हणजे काहीच नाही. मौजे गुट्टेवाडी आणि इथं हा चाललेला आपला ज्ञानयज्ञ म्हणजे भागवत कथा. भागवत कथेचा आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची सेवा किंवा दुसऱ्या दिवसाच्या सेवेचं एक मालिकेचं फुल गुंफण्याची सेवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्याकडे सोपवलेली आहे. तरी कीर्तनरूपी सेवेसाठी उपस्थित असलेले गुट्टे महाराज, रामराव महाराज, सगळे आपले महाराज मंडळी, मृदंगाचार्य सदाशिव भाऊ, इकडं सुधाकर भाऊ, आता भाऊच की आता धीराला पण काय म्हणावं, आता भाऊ म्हणावं, नाना म्हणावं का काय, आका म्हणावं, काका म्हणावं, आता भाऊच ना, दादाजी, आपाजी, नानाजी आणि आणि सगळे वयोवृद्ध असलेले माझे नात्याने सासरे पण माझे वडील तुल्य, माझ्या वडिलासारखे असलेले सगळे गुरुजन मंडळी बसलेले, वयस्कर मंडळी, माता भगिनी ज्या माझ्या बरोबरीच्या आहेत त्या जावा, माझ्याहून जरा मोठ्या असतील त्या सासा, आणि थकलेल्या असतील त्या आईप्रमाणे. आणि मला सेवा देणारे दिसत नाहीत आज कार्यकर्ते दिलीपरावजी गुट्टे आणि विकासरावजी गुट्टे, त्यांनी फोन करून सांगितलं की वहिनी असं असं कीर्तन आहे, आनंद वाटला. म्हणलं सप्त्यातलं कीर्तन म्हणजे आपल्या गावामध्ये असलं, आपल्या घरून सुरुवात झाली म्हणजे कसं असतं की त्याची भीती नसते. बाहेर जाऊन काही केल्यापेक्षा आधी आपल्या घरातून केलं तर त्याची एवढी भीती नाही राहत. आणि आनंद वाटला मला, चला आपली दुसरी सेवा इथं होत आहे आणि दुसरी संधी आपल्याला मिळत आहे. तर हा कीर्तनाचा योग तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घडून आला. तुमच्या सगळ्यांच्या चरणी नस नतमस्तक होऊन ही कीर्तनरूपी सेवा मी जशी मला जमेल, जशी माझ्या बुद्धीला कळेल, कारण माझा जास्त इतिहास तुम्हाला सांगायची गरज नाही की मी किती कीर्तनकार आहे, तुम्हाला माहीत आहे, तुमच्यामध्येच लहानाची मोठी झालेली आहे. ही एक संत कृपा, संतांची कृपा की इथं उभं राहून काहीतरी चार शब्द बोलता येत आहेत. या अनुषंगानं मी ही सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. मी असं काही तुम्हाला म्हणजे उपदेश करण्यासाठी किंवा सांगण्यासाठी म्हणून इथं अजिबात उभी नाही, मी मला शिकण्यासाठी उभी आहे. इथं काय कीर्तन नाही, जीवनामध्ये जे शास्त्रामध्ये आहे ते इथं उभं राहून सांगण्यासाठी जे वाचन करून येते माणूस ना, ते आचरणात आणण्या आणण्याची कोशिश करत असते, घरात बसून होत नाही, म्हणून इथं येऊन करण्याचा एक सायास आहे. विठाला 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 विठाला. आज आपण या कीर्तन सेवेसाठी जो अभंग घेतलेला आहे तो जगद्गुरु जगदवंदनीय देहू निवासी तुकाराम महाराज यांचा आहे. या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की सदा नामघोष करू हरिकथा. काय करू आपण? नामाचा घोष करू आणि हरिकथा पण करू. तेने सदा चित्ता समाधान. काय होईल त्यांना? हरिनाम घेतल्यानं माझ्या चित्ताला समाधान होईल. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आम्ही सर्व सुखाचे अलंकार घातलेले आहेत. आणि मग आम्ही म्हणून काय करतो की आनंदे निर्भर डुलत असू आणि त्या आनंदामध्ये निर्भर होऊन आम्ही डुलत असतो.
असो ऐसा कोठे आठवची नाही. मग काय होतं या नामाने की आम्ही कुठं आहोत आणि कुठं नाही याची आम्हाला आठवणच राहत नाही. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. म्हणजे याच देहामध्ये मी देह नाही ही अवस्था आम्हाला प्राप्त होते. आणि नंतर शेवटच्या चरणात म्हणतात की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागू निधी पाप पुण्य अंगा.
पुण्य.
आणि मग अशी आम्हाला एक अवस्था प्राप्त होते की पाप आणि पुण्य हे दोन्ही आमच्या अंगाला लागत नाही आणि लागू निधी पाप पुण्य अंगा. तर अशा प्रकारची आमची अवस्था होते ही कशामुळे? नामचिंतनामुळे. हा झाला या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. आता इथून पुढे आपण याच्या एका एका चरणावर जसं मला माझ्या बुद्धीला सुचेल तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विठाला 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 विठाला. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू.